मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात मुंबई जिल्ह्यातले 4 आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातले 2 असे 6 मतदारसंघ आहेत. धारावी ही जगातली सर्वात मोठी झोपडपट्टी, कोळीवाडा, अणुशक्तीनगरपासून दक्षिण मुंबईचं सांस्कृतिक राजकीय केंद्र असलेल्या दादर माटुंगा अशा भागातली मिश्र लोकवस्ती असलेल्या या मतदारसंघाचा आढावा घेऊयात.
दक्षिण मध्य मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागावाटपात काँग्रेसकडे जाईल आणि वर्षा गायकवाड यांना इथून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाकडे गेला आणि त्यांनी या मतदारसंघात तसे उपरेच असलेल्या अनिल देसाई यांना उमेदवारी दिली आहे. महायुतीत शिवसेनेकडे हा मतदारसंघ आला असून तिथून विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. अनिल देसाई मलबार हिलचे रहिवासी आहेत. या भागातल्या विशेषतः झोपडपट्टी रहिवाशांसाठी त्यांचा संपर्क नाही असा आरोप केला जातो. मात्र इथल्या काँग्रेसच्या आमदार वर्षा गायकवाड यांची साथ त्यांना मिळाली तर त्याचा लाभ त्यांना मिळू शकतो. तर दुसरीकडे 10 वर्षांपासून खासदार असलेल्या राहुल शेवाळे यांचा मोठा जनसंपर्क आहे. यावेळी शेवाळे यांना महायुतीसोबत मनसेचीही साथ मिळणार आहे. या मतदारसंघाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी म्हणून ओळखली जाणारी धारावी झोपडपट्टी याच मतदारसंघात आहे. मिश्र मतदार हेच या मतदारसंघाचं वैशिष्ट्य मानावं लागेल. अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक जातींचे लोक असं या मतदारसंघाचं स्वरूप आहे. अनेक समाज मिळून एक लघु भारतच इथे सामावलेला आहे. या मतदारसंघामध्ये लोकसंख्येची घनताही जास्त दिसून येते. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे कंत्राट अदानी उद्योग समूहाला मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं तसंच वर्षा गायकवाड यांनी या पुनर्विकासाला मोठा विरोध केला आणि त्याविरोधात मोर्चाही काढला. मात्र त्यानंतरही या प्रकल्पाचं काम सुरू झालं आहे. अनेक धारावीकरांना हा पुनर्विकास हवाही आहे. त्यामुळे धारावी पुनर्विकास आणि त्याला समर्थन किंवा विरोध हा या निवडणुकीतला कळीचा मुद्दा ठरणार आहे. धारावीचे प्रश्नही अत्यंत किचकट आणि गुंतागुंतीचे आहेत. कोरोना काळातलं आरोग्य संकट आणि त्यावेळी राज्य सरकार आणि मुंबई महानगरपालिकेनं केलेलं काम याचाही परिणाम मतदानावर दिसू शकेल. गेल्या निवडणुकीत राहुल शेवाळे आणि एकनाथ गायकवाड यांच्यात झालेल्या लढतीत शेवाळे यांनी सुमारे 1.5 लाख मतांनी पराभव केला होता. इथे अणुशक्तीनगर, चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा, वडाळा आणि माहीम असे 6 मतदारसंघ आहेत. अणुशक्तीनगर राष्ट्रवादीकडे, चेंबूर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडे, धारावी काँग्रेसकडे, सायन कोळीवाडा आणि वडाळा विधानसभा भाजपाकडे तर माहीम शिवसेनेकडे आहे. पक्षीय बलाबल बघता महायुतीचं पारडं जड वाटत असलं तरी लढत एकतर्फी होणार नाही अशी परिस्थिती आहे.